Friends, welcome to my channel Sunita Wankhede ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? ठीकच असाल, ठीक राहा फ्रेंड्स. हे ईश्वरचरणी प्रार्थना आहे की माझे फ्रेंड्स सर्व सुखात राहो बा म्हणून. आजच मी सकाळी 10 वाजता आली. मला स्वप्नील घ्यायला आला होता माझ्या मुलीकडे. मी सकाळी 10 वाजता मुलीकडून आली. आता 4:30 वाजलेले आहेत. स्वप्नील म्हणत आहे की थोडं आलू चिप्स वगैरे तळ नाश्त्यासाठी. आलू चिप्स तळलेले आहेत, पापड, आलू चिप्स, साबुदाण्याचे पापड वगैरे. आणि एका साईडने चहा ठेवलेला आहे गुळाचा, कारण आम्ही सगळे सायंकाळी गुळाची चाय पितो, सगळ्यांनाच गुळाची चाय आवडते. आता चिप्स वगैरे तळले आहे सर्वांकरिताच मी. चला आता देऊया सर्वांना, स्वप्नील, प्रांजू, मी. आता मी काय बोलावलं आहे, हे क्रीम फेटायची बीटर मशीन आणि त्याच्याबरोबर थोडंफार सामान पुन्हा बोलावलं आहे. माझ्या इथे बीटर मशीन झाली होती. आता अनबॉक्सिंग करत आहे, बघूया याच्यामध्ये कोणतं कोणतं सामान आलेलं आहे. तर हे मी मीशोवरून बोलावलं आहे. तिला आता फिरून आणलेलं आहे बाहेरून. ना आपण फिरायला गेलो ना, बघा काय काय आलेलं आहे. तर याच्यामध्ये हे आहे हे बीटर मशीन. हा एक पॉट बोलावला आहे, माझ्याकडे पॉट नव्हता, छोटा पॉट होता. आणि हे बघा मेजरमेंटची कप आहे, बोलावला आहे.
ते आल्यावर तरी बसेल.
फ्रंट टेबल.
अजून होतं ना काहीतरी.
हो ना, अजून सामान तर भरपूर होते.
हे होतं ना.
का आतमध्ये आहे वाटतं, हाय चाकू वगैरे आतमध्ये आहे. आता हे तसंच ठेवून काय आहे ते. हा, हे नोझल आहेत, छोटे आहेत, छोट्या साईजचे. चम्मच आहे, बेकिंग सोडा वगैरे टाकायचा केकमध्ये. टर्न टेबल
हे तर होतं ना. मग.
खूप कसं आहे अजून.
त्याच्यात तेवढं झालं.
चाकू होते बरोबर आहे.
चाकू आहेत. पुरा सेटच बोलावला आहे हा मी.
पण
हे ब्रश
हे काय
बघा, हे ब्रश आहे. हे केकला सगळे केकला डिझाईन करायचं आहे.
ते
ते असं डिझाईन.
नाही का तुम्ही या करता काढ ना.
मी कार्ड यूज करत होती आतापर्यंत, आता हे बोलावलं आहे. ते काय
ते पण.
एकच आलं आहे बर्थडेचं, हॅपी बर्थडेचं एक मिळालं आहे. आणि हे एकच केक करायला म्हणतात वाटते, एकच आलेलं आहे हॅपी बर्थडेचं. आणि हे नवजलचे हे आहेत, डिझाईन काढायचे पेपर्स आहेत ते. आत्ताच मी रुहीला वगैरे थोडंसं फिरून आणलं आणि काम पण होतं मला, एका जणीकडे गेली होती. बीटर मशीन बोलावली आहे मीशोवरून, कारण माझ्याकडची मशीन जळल्यामुळं माझे 2, 3, 4 ऑर्डर गेले. आंबेडकर जयंतीचे पण ऑर्डर गेले आहेत. माझ्या स्वतःच्या वाढदिवसासाठी पण स्वप्नीलने बाहेरून केक आणला होता, कारण मीशोवरून आलीच नाही लवकर मशीन. स्वप्नील जेवण करत आहे. आज मी आलू आणि कारल्याची भाजी बनवली मिक्स एकामध्ये. चला मग आता तुम्हाला मागचा व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये.